हॅलो, हां बर ठीक आहे पप्पा, मी काही करते पण घेऊन येते त्यांना. हां नका टेन्शन घेऊ, येते मी घेऊन. हां. ओ धनी उठा उठा,
झोपू दे ना.
झोपायची वेळ आहे का ही? आपल्याला बोलावलंय तात्यांनी.
कशाला किरकिर लावताय? सुखाने झोपूनच जाणार नाही.
अहो बोलावलंय तात्यांनी, उठा म्हणते मी, माणसाचं ऐकून घ्या ना.
कशाला बोलवलंय?
बोलावलंय काम आहे.
मी नसतोय तो सासरवडला, जाऊन दे तिकडं. तुझा बाप लय चिंगूस आहे.
काय चिंगोस बिंगोस म्हणायचं नाही बरं का माझ्या बापाला.
हम्म उगं केलं झोपेचं खोबरं.
उठा, आवरा
हम्म झोपतो, जाऊ दे.
आवरा. ओ पप्पा म्हणत होते का माझ्या जावायला पाच तोळ्याची अंगठी करायची.
हम्म हा का?
हा
अहो तू लवकर सांगायची एवढी मोठी खुशखबर.
आता मी कधीच तेच सांगत होते, तुमची झोपच उडा ना.
हा का? हा ते कसं आता झोप नाही झाली तर जाऊ दे, आता काय करते. जायचं का मग?
बरं चला मग.
चल मग. आता मला अंगठी भेटणार. चला अंगठी तर भेटन ना. होय ग राणी, ऐक ना,
हा
तुझा बाप एवढा मोठा चिकाट नेमकं घावलंय बिवलंय काही पैसे पाणी का काही कळा ना? आज कस काय एवढ्या आनंदाने मला मोदी.
आता जेव्हा माणूस घेताय ना तेव्हा घेतायला घेताय म्हणा. चला आता.
पण मला एक कळा ना, काही धन दौलत काही घावलंय काय काही सासऱ्याला? आपल्याला काय करायचं, आपल्याला भेटते ना अंगठी, याच्याशी मतलब आहे. चला
हे काय माणूस पटकन चालायचं तर तीन तास चार सापडीत बस.
चावी गाड्या
घरात ठेवली का बघून या.
नाही नाही, हाय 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 आयला आज अंगठी आहे. बर चल, तुला यायचं नाही का? ठेवून जाऊ इथं, बस ना मग. बरं पण खरं आहे ना अंगठी?
खरंच आहे, तिथं गेल्यावर समजा. चला
किती तोळ्याची?
पाच चालायचंय का? मी उतरू
सूर्या पश्चिम उघडला का दक्षिणकडून उगवलाय?
उतरू का चालायचंय?
जायचंय जायचं का मग?
नाही पाहिजे का अंगठी?
नाही स्वप्नात तर नाही ना मी?
चला.
हाय का जवळच राहिले आता, कशाला थांबवली?
नाही आता जावंच लागेल ना, कारण सासरा मला अंगठी घ्यायला लागलाय.
हा हा मग दहा वेळा रस्त्यात कशाला थांबविता?
आता लय मोठे माझे उपकार करायला लागलाय, त्यामुळे जावंच लागेल मला.
तर करायला लागला माहिती. चला बरं लवकर, इथंच राहिले जवळ.
बरं जाऊ जाऊ, बघू काय होत आहे ते नेमकं. मला गांडा घालते का मी त्यांना गांडा घालतो, बघू सासरवाडीत गेलो कळ. उतर बरं, राहून द्यायची कितीच गाडी, काही प्रॉब्लेम नाही ना?
आराम द्या कोणी नाही नाही.
काय तसं सासरवाडीच आहे सगळं इथं. आईला माझ्या सासऱ्याला कुठं सापा पडला मला काही कळानाच का, कुठं नदी पिदी एखादं भूतबीत बघितलं काही कळालंच मला ना. अंगठीचं स्वप्न पडलं कशाचं काय
ओ गप्पा, आता तुम्हाला अंगठी पाहिजे ना?
पाहिजे.
अंगठी पाहिजे असेल तर गप्प बसावं लागेल.
ठीक आहे, तू म्हणली का असं बस तर असं बसणार, तू म्हणली का डोळे झाकून बस तर डोळे झाकून बस.
चला.
तू सांगशील तसं.
गाडी आहे वॉज जावायची दारात. आला दिसतोय, बरं झालं दोघं बी आले दिसते. कसं काय पटवलं असेल पोरीने काय माहित. जाऊ द्या, आपल्याला काय करायचंय, आलेत ना, आपलं काम झालं.
सासऱ्याची अंगठी मुळे राहिलं उपाशी, बायकोने बोलवलं अंगठीसाठी, मग आनंद झाला मला, कारण माझा चिकाट सासरा र मला घेणार अंगठी.
काय बावळट माणूस आहे, येड लागलं काय?
मग घेत नाही ना तुझा बाप लय असा
असू दे असू दे, ते ठेवून.
गेला का?
आता मला माहिती का,
आणि मग कशाला बोलवलंय?
येते मी, थांबा.
राम राम हो, राम राम.
राम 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 राम. कुठे गेले ते सासरे बा?
काय नाही, जरा शेतात गेलो होतो.
हा का,
कधी आले तुम्ही?
आम्ही आत्ताच आलो.
बरं बरं बरं. ना चहा पाणी झालं का?
हा झालं. जशी तुमची इथं बायकोच ठेवली तुम्ही, शेतात घेऊन गेला सासूबाईला बी.
नाही मग आता तिने गेलं असेल ना.
अहो आता तुम्ही घरला कुलूप ते लावून गेले, मग मी कसं करणार?
ती माझी.
बरं बरं, काय नाही, चावी देतो. ओळ उडून आता घरात बसू आणि बोलू काय तर.
चला ना मग, जायचं नाही का?
हा बसू ना, चला.
चाल.
मग बाकी बरं चाललंय का?
तुमच्या आशीर्वादाने बरे आहे. हलकट सासरबा
आणि कामधंदा
चांगला आहे तुमच्या आशीर्वादाने. हलकट सासऱ्याचं काय
आता काय कसं सांगावं?
काय ऐकू आलं का तुम्हाला बोललेलं?
नाही नाही, मी माझाच विचार करीत होतो थोडा.
असं होय, मला वाटलं काय ऐकलं तुम्ही.
नाही,
तुमची मुलगी बोललेली हो.
मी कधी काय बोलले?
आता नाही बोलली. हल तू हलकट नाही होय म्हणाली.
मी काय नाही बोललेली. आणि तुम्ही कोण म्हणले? सांगू का?
अरे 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 अरे, भांडू नका. आलोत कशाला आता, पाहुण्या ब- नात्याने आलोत ना. मग पाहुण्याच्या घरी तरी सा सासरवाडीला येऊन कुठं भांडणं असतात होय?
तुमचीच पोरगी भांडते सारखी माझ्यासोबत,
होय, तिथं बी भांडत असतात का असेच दोघं बी?
मला जेवायला देत नाही.
सगळं करून सवरून नाहीये.
नाही, खोटं बोलायचं नसतं. बरं, बाकीचं सगळं राहू द्या. आमचं बी इकडं सगळं व्यवस्थित चाललंय. पीक पाणी सगळं ह्या वेळेस
बरं ते जाऊ आता कशाला बोलवलंय काय
कशाला म्हणजे आता काय सांगू ते, पण अगोदर तुमचं सांगा ना, तुमच्या नेमकं धंद्यात सध्या काय तोटा आहे का फायदा आहे का तुम्ही?
नाही. आम आम आमचा लय फायदा आहे. तुमच्या पोरीला माहित नाही का?
नाही, आता तसं तर फोनवर बोलतच असतो आपण, पण ते असं प्रत्यक्ष ब- विचारलेलं चांगलं असतं.
शेवटी बोलू बोलू चालूच असेल बोलणं.
नाही आणि मग आता बाकीचं काय स- सांगितलं का काही?
हा
काय
नाही म्हणजे आता आलाच आहेत ना तुम्ही, चांगलं दोन चार दिवस राहा. आणि
दोन चार दिवस कशाला, संध्याकाळी म्हणले की संध्याकाळी लगेच जातो आम्ही.
नाही नाही, एवढे घाई नाही करायचे. आपल्याला आहे ना उद्याच्याला जरा गावाला जाऊन यायचंय.
कशाला?
नाही, काम आहे थोडंसं.
मग तुम्ही तुमचं जाऊन या ना, आम्हाला काय आला.
जाऊया ना. नको नको, आपण थांबू.
नाही, आजच्या दिवस थांबा, उद्याच्याला गावाला जाऊन येऊ आणि उद्या दुपारनंतर जाऊ तुम्ही.
हा चालेल ना.
मला एक कळा ना, बायको थांब म्हणती, सासरा थांबा म्हणतोय, नेमकं चाललंय काय? अंगठी कुठे गेली? तिसरं चाललंय यांचं.
अंगठी? ह्या अंगठीचं काय आता नवीनच भानगड?
हीच म्हणली तुम्हाला माझे पप्पा अंगठी करणार आहे, मग मी आलो.
आ अंगठीचं तसलं काही नाही हो.
हो
हे मी कशासाठी बोलवलं होतं ना, हे तिला विचारा आधी. हॅलो, हां काय कर, आपल्या पप्प्याला पोरगी बघायची बघ, त्याच्यासाठी तू आणि जावाई दोघं बी या. आता मला माहीत आहे जावाई काय लय नखऱ्याचा आहे, ते काही लवकर येणार नाही. त्याला काहीतरी कारण सांगून काहीतरी प- तुझ्या पद्धतीने कसं पाठवायचं तर पटव आणि त्याला घेऊन ये तू लवकर. येशील ना? बरं ठीक आहे.
मला जर माहिती असतं ना मेवण्याला पोरगी बघायची, मी आलोच नसतो. आणि तूही ना माझी फसवणूक केली.
फसवणूक कसली?
मग
फसवणूक काय त्याच्यात?
मग मला फसून आणलं नाही तर
फसून आणलं, पण का आणलं? तुम्ही आलेच नसते म्हणून.
म्हणून असा प्लॅन केला होय.
मग आम्ही माय लेकरांनी प्लॅन केला आणि गंडवलं.
आम्हीच दाखवलं मला.
लालची.
काय म्हटली
काय नाही.
जाऊ द्या जाऊ बापू, लय नका मनावर घेऊ. आमची ऐपत आल्यावर तुम्हाला अंगठी बी करू.
सासरे भाऊ? मी विषय सोडून दिलेला आहे, मी काय जास्त मनावर घेतला नाही आणि मी समजून घेऊ शकतो.
बर बर.
हलकट सासऱ्याचं काय समजूनच घ्यावं लागेल.
काय?
नाही बर बर बर.
काय नाही काय नाही काय. बरं मी लगून जाऊन येतो जराशी,
हा या.
बसा तोपर्यंत तुम्ही बोलत आहे नाही तर.
बाथरूम जवळच आहे, या. हो हो.
पप्पा ते पण आले, चला बरं लवकर.
हा ठीक आहे, आता बघ आले तर जाऊ लवकर आता मुलगी बघायला.
बरं चला चला जाऊ दे आता. काय
हा चला मग.
पप्पा कुठे आहेत?
आपल्या मागेच होते ना
तिथून इथपर्यंत आलो,
आता. मी तुम्ही काय बोललो मग मी गप निघलो तुझ्या संग.
पण माग असं वळून बघता येत नाही तुम्हाला.
आता माग कशाला बघितलं मी वळून? मी मला वाटलं आहेत माग.
तिकडे कुठं बोलते काय काय कोणासोबत बघा, चला बरं.
ये बघून जा, मी नाही येणार, मी बसतो तर इथं.
बसू नका मग सोबत या.
नाही नाही ये तू, हे बघून ये कुठे ती. तू तो बाप आहे, मला काय करायचंय, थोडाच माझा बाप आहे.
ओ मावशी, माझे पप्पा दिसले का तुम्हाला?
हो. नाही, तीन चार दिवस नाही दिसले आले.
तीन चार दिवस
हां.
जिकडे नाही तिकडे पाहिलंय, आता कुठं शोधू तरी कुठं मी? घरी तरी काय सांगू? काय झालं आता हे? करायला आलोय का झालंय? बघते अजून इकडे तिकडे कुठं.
हो बाबा, माझ्या पप्पाला पाहिलं का तुम्ही?
नाही, पाहिलंच नाही.
इकडं कुठं असं समजा कुठं कुठं बघू आता जिकडं नाही तिकडं शोधून बघितलंय. आता गेला कुठं असून पप्पा? ऐका ना, मी काय म्हणते, मी सगळीकडे बघून दमले, कुठंच भेटेना.
हा गावात पाहायचंच ना नीट.
सगळीकडे बघितलं, ज्या नाही त्या म्हातारीला म्हाताऱ्याला विचारलं.
सगळ्या गावात विचारलं.
हा
पहिलं सासऱ्याला काय झालं असून भाऊ?
असं इथून कुठं जाईन बरं, सांगा बरं.
कमी बोलला ना राग बीग आला अंगठीचा काही कळालंच मला.
नाही नाही, असे नाही हो माझे पप्पा. एक काम करा, तुम्ही माझ्यासोबत चला बरं, गाडीवर बघून येऊ.
पहिलं माझं एकुलती एकच सासरा होता, लय चांगले होते बरं का, पण हलकट होता थोडा,
चाल ओ
पण समजून घेत होते.
पण चला ना आता. ओ
बरं चल बरं, काय आता कुठं बघावं बाबा, मग तर डोकं बंद पडले. येत नाहीत ना?
नाही.
नाही नाही.
काय काय बोला.
अं, माझे पप्पा बघितले का?
तुझे बापा अर बऱ्याच वेळा प- प- पूर्वी मागाशी का कोणतरी एका माणसाने काहीतरी तोंडला हातरुमाल लावून भुल भुलीचा हातरुमाल लावून वडीत नेलेलं पाहिलं मी.
हा
हो का?
हा
कधी
चला बरं मग,
हा ते बराच वेळ झाला त्याला.
कधी?
चला बरं मग,
माणूस ओळखीचा आहे का?
माणूस नाही नाही माणूस अनोळखीच होता जरा.
कुठं होते? चला बरं, मला नाही तिथं पहिलं.
तिकडे त्या रानात, तिकडे त्या कापसाच्या रानाच्या क- कडेला.
चला ना सोबत तेवढं.
आता ते नेलं का काय मला काही मिळ लागाना.
चला बरं बघू.
चला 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 तुम्हाला दाखव. हे इ- त्या तिकडून आला त्या अचानक हातरुमाल ला- लावला तोंडाला, बेशुद्ध झालं की ते वडीत नेलं कुठं मी पाहिलं, पण मी बी गडबडीत होतो कामात.
हो
ठीक आहे ठीक आहे, मी इथं काम करत होतो इथं.
आम्हाला वाटलं आमचं चलतोय सासरा माग. हा
आता त्यांनी ते असं जिंकून नेलं वडीत.
हो
चला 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 आता आत.
बाकीचे काही माणसं होते का काय मला काही मिळ लागला नाही.
म्हणजे तुम्ही म्हणले तसंच झालं काय?
हा काय बा पुन्हा माणसं होते काय मला काय दिसलं नाही.
चला ना बघू ना, चला. हा हा बघू, चला चला. इथं आहेत का?
इकडे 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 चला पुढं, इकडे पुढं चला ना, इकडे चला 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 चला
इकडं इकडं लय खाका नाही आत बी.
इकडे तिकडे बघा ना, नुसते माया माग काय काय बघा. ते काय इथं झोपले हे काय हे पळालं
हो आहेत ना, आहेत आहेत आहेत.
हो पप्पा, हो पप्पा, उठा उठा उठा, काय झालं तुम्हाला?
पळालं ते हे पळालं ते पोरग ते. ठीक आहे ते काय तिथं
हा
हाय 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 हाय, मला वाटलं गेले. हसू बी येतंय तेवढंच.
हसायला काय झालं? ते काय इथंच नाही का? मी काय म्हणलं होतं इथं ते इथं मी वडीत आणलं, मी पाहिलं होतं.
अहो पण मग झालं कस काय?
हा ना,
हा
अरे मी वडीत आणायला पाहिलं होतं, ते कोणतरी पोरांनी कोणतरी होते.
आज जर तुम्ही नसते ना तर माझे खरंच पप्पा माझे जिवंत राहिले नसते.
हा
खरंच तुमच्यासारखा मित्र आहे त्यांच्याजवळ, कमावला त्यांनी.
आता मला काय, मी ती तिकडं पाहिलं, मी मी पळालो इकडं राहणार तेव्हा इकडे तुम्हाला सांगायला आलो, नाही तर मला तरी काय माहिती.
हो पण कसं काय झालं काय माहिती, आज जीव गेला असता मग.
मग ते काय जीव जायला काय लागत आहे
मला वाटतं ते बहुतेक किडण्या काढणारे ते नसते ना.
काय बाई,
काय माहिती बुवा, मी घाबरलो.
बरं झालं बा तू पाहिलं आणि तू ह्यांना सगळ्याला घेऊन आला नाही तर आज माझं काही खरं नव्हतं बा.
पण सगळं झालं, पण हे प्लॅन कोणाचा असू शकतो, हे डाव कोणाचा असू शकतो?
कोणाचा
हा
काय
ह्यो प्लॅन आहे ना फक्त माझ्या नवऱ्याचा वाज
तुझ्या नवऱ्याचा
अय काही पण नको बोलू बाई.
कशामुळं
कशामुळं?
अंगठीमुळं.
अंगठीमुळं?
हा यांना आणि मला माहिती,
अंगठीचं काय मला काय मला काय माहिती आता तुमचं.
तुम्हाला माहिती नाही पण हे लय हलकट आहे.
अय नाही नाही नाही, मा माझा संबंधच नाही याच्यात काही. उगा तू माझ्या नको टाकली जाऊ.
हे प्लॅन
सासरे भाऊ आळ आळ नका घेऊ गरीब भाऊ, तुमचा गरीब जावई आहे.
काय गरीब लाज नाही गरीबाला.
कशासाठी केला हे प्लॅन नेमका?
अंगठीसाठी, अंगठीसाठी.
बरं आता कळलंयच तर सांगतो.
अंगठीसाठी?
नाही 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 आला नाही आला नाही आला नाही नाही लय मोबाईल बिल हँग होतो अशा टायमाला आहे ना. बायको काय नाही बाबा, सासरा बी नाही. हा चला आता त्या कुठे आहेत? आपल्या रोजच्या बैठकीला बसला तो. कोण कोण गण्यान तुम्ही? तर ऐका ना, माझ्या झाला लय मोठा गेम आणि ते करून तुम्हाला मी आज साथ द्यावाच लागेल मित्र म्हणून. ठीक आहे, तुम्ही वयाने मोठी आहेत माझ्यापेक्षा, पण एक मित्र म्हणून तुम्हाला साथ आज द्यावाच लागेल. तुम्ही गाण्याला आणि त्याला घेऊन या माझ्या सासरवडला. अहो यांनी काय केलं मला, मला म्हणले अंगठी आणि हे मेहुण्याला पोरगी बघायची, आणि हे मला यांनी फसवलं ना बायकुनी. हलकट हलकट सासरा आहे ना तो हलकटच निघाला. बरं ऐका, तुम्हाला सांगतो तसा प्लॅन करा. तुम्ही काय करा, शेतानी ना रस्त्याने आम्ही यांना काय मेन रस्ता नाही एवढा म्हणावा असा, यांना गाडी फेडी काही नेत नाही ते, हे शेजारच्या गावाला जायचे शॉर्टकटनी गेलं ना तुम्ही फक्त त्याला किडनॅप करा. तुम्हाला पाहिजे तेवढा रात्रीचा खर्च, फक्त सासरा उचलायचा आणि बायकोला कुठं पळून द्या पळून द्या पळायचं ते. सासऱ्याची आज मला जिरवायची म्हणजे जिरवायची, आणि ते तुम्हाला तेवढं काम करावंच लागेल. बरं पुन्हा यायचे व्हायचा मोठा लोचा.
येऊ का मग?
अरे हे जरा बेकारच आहे बाबा हे. हा
ते जाबाई कशा असते तर आता.
आम्हाला जावाई पण असा जावाय नाही पाहिला तो जावाने रावसाहेब.
बरं जाऊन द्या मग, आता अंगठी देणार का?
काय कमाल आहे.
बाई काय लाज आहे का नाही या माणसाला.
अंगठीसाठी जा सासऱ्याला ओढितोय आणि प- पळायला पळून न्यायला लावतोय आणि काय कुठं नाही हे.
आता हे पाहुणे रावळे असे असतात का? एक तर
आणि अजून म्हणतोय अंगठी द्यायची का नाही.
पोराचं लग्न करायचं होतं त्याच्यासाठी बोलिलं. बरं अंगठीचं बरं पोराच्या लग्नाच्या टायमाला तुम्हाला अंगठी घालून टाकू,
बरं जाऊन द्या ना आता. ओके चला मग.
चला चला बरं आता चला त्याला काही
पण इथून पुढं असलं काही डोक्यात आणायचं नाही.
नाही नाही कधीच नाही, कधीच नाही.
चला आता त्याला काही चहा पाणी काय जेवण खाऊन करा. चला उठा जाऊ दे. हा त्याला काय आता पाहुणचार करा आणि वाट लावा पाहुण्याला.
हा चला चला.
बरं
हा हो हो
जाऊ का
चला ना आता मग, चला चला
चला.
जाऊ का आता मी?
हा जा.
चला चला.
बरं बरं चालतंय.
कशी जिरवली मग मला अंगठी देणार आहे सासरा. तू किती घालकट आहे आता तर काय ना. आता जीव जायला लागले मग कसं तयार झाला, पोराच्या लग्नात देतो आणि दे. बरं आलो आलो, नको ओरडू.